डोवाल यांच्या संदर्भात माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. डोवाल यांचा जन्म एकोणीसशे पंचेचाळीस साली तत्कालीन संयुक्त प्रांतामध्ये. वडील जी एल डोवाल भारतीय लष्करात अधिकारी होते. आग्रा विद्यापीठातून एकोणीसशे सदुसष्ट साली त्यांनी अर्थशास्त्राचे पदव्युत्तर शिक्षण घेतले. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये केरळ केडरचे I P S म्हणून त्यांची निवड झाली. पोलीस अधिकारी म्हणून अनेक मोहीम यशस्वी केल्या. भाजपा सरकार इतकंच काँग्रेस सरकारमध्येही काम केलं. मिझो करार यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका होती. सिक्कीमला राज्याचा दर्जा देण्यात महत्त्वाची कामगिरी त्यांनी केली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली देशात दंग्यावेळी पाकिस्तानात गुप्तहेर म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झालेल्या ऑपरेशन ब्लॅक थंडरमध्येही मोलाचं योगदान त्यांनी दिलं. डोवाल यांच्या नेतृत्वाखालील एन एस जीची मोहीम यशस्वी केली. जम्मू काश्मीरमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे नव्याण्णव साली अतिरेक्यांनी अपहरण केलेल्या विमानातून प्रवाशांची सुटका केली. स्वतंत्र परराष्ट्र धोरणामध्ये योगदान दिलं. सर्जिकल स्ट्राईकमध्ये मुख्य भूमिका बजावली.